नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे हद्दीतील 588 गट नंबरमध्ये विदेशी झाडं काढून देशी झाडं लावण्याचा हा जो उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी पुढाकार घेतला आणि आज या वृक्षारोपण समारंभाचं जे शुभारंभ आहे हे राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणार आहे. तर प्रत्यक्षात की आज पर्यावरण संवर्धन संरक्षण ही काळाची गरज आहे. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची किंमत ही सर्वसामान्याला कळलेली आहे, पण आपण जगत असताना वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने जन्माला येऊन आयुष्यामध्ये काही ना काही झाडं लावली पाहिजे. यामध्ये जर फळ आणि वन औषधी झाडं असतील तर यामध्ये वन्यजीवाच्या अन्नाची सोय होणार आहे. तर या ठिकाणी उप वन संरक्षण अधिकारी माननीय महादेवजी मोहिते साहेब आहेत. आम्ही साहेबांकडनं जाणून घेतोय. साहेब, काय सांगणार, मावळ तालुक्यामध्ये सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि या डोंगर रांगेमध्ये सर्वाधिक ग्लिरिसिडिया आहे की ज्या ठिकाणी उंदीरही जगत नाही, गवतही येत नाही, अशा या वनामुळं वन्यजीवालाही त्रास होतोय. तर हा जो उपक्रम आहे या उपक्रमाबाबत काय सांगणार? आज या ठिकाणी शुभारंभ आहे, राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मावळचे कार्यसम्राट दमदार आमदार सुनील अण्णा शेळके यांनी पुढाकार घेतलेला आहे, काय सांगाल?
खरं तर साधारणतः 1990-92 साली शहरालगतच्या ज्या टेकड्या होत्या तिथं मोठ्या प्रमाणात हरितीकरण करण्याकरिता ग्लिरिसिडिया आणि तत्सम विदेशी झाडांची लागवड केलेली होती त्या काळी. त्यानंतर ही झाडं जगलीत, कारण त्यावेळा ही जी माती होती किंवा तीव्र उतार होता, लोकसंख्येचं जे वाढतं प्रेशर होतं, हे सस्टेन करण्याकरता ग्लिरिसिडिया ही चांगली प्रजाती होती. आणि ही ग्लिरिसिडिया प्रजाती अशी आहे की जिच्या मुळामध्ये नायट्रोजन धरून ठेवण्याची क्षमता असते. तर एकदा याचे एक 20 किंवा 25 वर्ष झाल्यानंतर खरं तर ही प्रजाती काढून आपल्याला वेगळ्या देशी प्रजाती लावणं आवश्यक होतं. गेल्या 8 ते 10 वर्षापासून वन विभाग याचा विचार करत होता. त्यानंतर त्याबाबत वेगवेगळे प्रयोग करण्यात आले आणि अस्तित्वातला ग्लिरिसिडिया मुळासकट उपटून इथं देशी प्रजातींची लागवड करण्यासंदर्भात एक प्रस्ताव केंद्र शासनाकडे सादर केला गेला आणि केंद्र शासनानं त्याला मान्यता दिलेली आहे. तर साधारणतः पुणे आणि पुणे शहरालगतच्या ज्या टेकड्या आहेत किंवा वेस्टर्न महाराष्ट्र, वेस्टर्न घाटमधला जो भाग आहे तिथं जैवविविधता वाढवण्याच्या दृष्टीनं आता इथल्या मातीमध्ये चांगल्या प्रमाणात नायट्रोजन ह्या ग्लिरिसिडियानं बांधून ठेवलेला आहे असं म्हणता येईल. आणि ग्लिरिसिडिया काढून ज्यावेळा आपण झाडांची लागवड करतो त्यावेळेला ही माती खरं तर अतिशय सुपीक असते आणि लवकर झाडांची वाढ देखील होते. त्याचबरोबर या ठिकाणी असं होतं की पहिली 2-3 वर्ष गवत देखील फार मोठ्या प्रमाणात वाढतं, कारण माती एकूणच सुपीक माती झालेली असते. त्यामुळं आता जे आपण ग्लिरिसिडिया काढून ही झाडं लागवड करतो, यावेळी मी लोकांना असं आवाहन करू इच्छितो की एक 2 ते 3 वर्ष अतिशय डोळ्यात तेल घालून आपल्याला वनव्याचं देखील इथं काळजी घ्यावी लागणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात गवत देखील झाडांच्या बरोबर इथं येणार आहे. हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमास इथले स्थानिक लोकप्रतिनिधी माननीय आमदार शेळके साहेब असोत किंवा राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब असोत, त्यांचा पाठिंबा आहे आणि त्यांच्या मदत आणि मार्गदर्शनातून हुंडाई कंपनीच्या मदतीतून आता आपण या तळेगावच्या ठिकाणी या क्षेत्रावर ग्लिरिसिडिया काढून देशी प्रजाती लागवड करत आहोत. निश्चितपणे 3 ते 4 वर्षात या क्षेत्राचं म्हणजे रूप पालटलेलं असेल एवढी ग्वाही वन विभागाच्या वतीने मी देतो.
सर, आता फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान जे वनवे लागले जातात, या वनव्यांनी डोळ्या देखत जे होत्याचं नव्हतं होतं आणि पर्यावरणाला मोठा धोका निर्माण होतो, त्या संदर्भात नागरिकांना काय आव्हान कराल, काय सूचना द्याल?
खरं तर वनवे लागतात म्हणजे लावले जातात हेच वास्तव आहे. अनेकांना आम्ही वनक्षेत्रात येण्यापासून रोखत असतो, परंतु काही समाजकंटक लोक असे असतात, मुख्यतः व्यसनाधीन लोक असतात बरेचसेच, की जी काही नको त्या गोष्टी करण्यासाठी इकडं वनक्षेत्राचा त्यांना आधार मिळतो. तर नागरिकांना आम्ही एक आव्हान करतो की अशा व्यक्ती किंवा कोणी असं जर वनक्षेत्रात एंटर करत असेल तर वन विभागाला सचेत करावं. तसंच नागरिकांनी वनवा लागल्या लागल्या जितक्या लवकर वन विभागास निरोप पाठवता येतील किंवा कम्युनिकेट करता येईल तितक्या लवकर करावं. तसंच स्वतः देखील वनवा विझवण्यात सहभागी व्हावं, जेणेकरून वनवा लागल्या लागल्या विझवला तर तो मोठ्या क्षेत्रात पसरत नाही. एकदा वनव्यानं मोठं स्वरूप धारण केलं तर त्याला विझवणं खूपच मुश्किल होतं, कारण हा चढ उताराचा तीव्र उताराचा भाग आहे. पाणी तिथं नेणं किंवा पाणी टाकून वनवा विझवणं शक्य नसतं. त्यामुळं सुरुवातीलाच वनवा जिथं आणि ज्यावेळेला लागतो त्यावेळेला लोकांनी सजग राहून वन विभागाला कळवणं आणि आपला मदतीचा हात देणं वन विभागाला आणि नागरिकांनी त्यात सहभागी होणं म्हणजे मी अपेक्षा करतो. यावर्षी मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होतील आणि आपण वनव्याचं प्रमाण कमीत कमी ठेवू असं मला वाटतं.
सर, वन विभागामधले वनवे रोखण्यासाठी जे जाळपट्टे ओढले जातात ते कुठल्या महिन्यापासून केले जातात?
साधारणतः असं असतं की गवताचं जे तुरा आहे तो नवरात्र संपल्यानंतर म्हणजे आता दिवाळी संपल्यानंतर बाहेर पडतात आणि त्यानंतर हळूहळू गवत थोडंसंच म्हणजे पूर्ण वाळलेलं नसतं आणि पूर्ण ओलंही नसतं. अशा वेळी आम्ही जाळपट्टे काढायला चालू करतो. साधारणतः हा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात आम्ही जाळपट्ट्यांची कामं पूर्ण करून देत असतो आणि त्यानंतर मग गस्तीचंही प्रमाण वाढवलेलं असतं आम्ही.
सध्या बिबट्याचा वावर मावळ तालुक्यामध्ये आहे की बिबट्याकडनं वासरावर हल्ला होतोय, कुत्र्यावर हल्ला होतोय, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर खरं पाहिलं तर आपणच बिबट्याच्या घरामध्ये गेलेलो आहे, कारण नागरीकरण एवढं वाढलेलं आहे की बिबट्याला राहण्यासाठी जागाच उरली नाही. तर नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे बिबट्या संदर्भात आणि वन विभागाकडनं काय उपाययोजना करण्यात आल्या?
हे अतिशय खरं आहे की सध्या बिबट्यांची भीती देखील वाढलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट किंवा मनुष्य बिबट संघर्ष देखील वाढलेला आहे. या बाबतीत जिल्हास्तरावर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील अनेक वेळा बैठका घेतलेल्या आहेत. त्यामध्ये काही केंद्र शासन स्तरावरून उपाययोजना करायच्या त्या चालूच आहेत, त्याबाबत राज्य शासन प्रयत्नशील आहे. परंतु स्थानिक पातळीवर देखील एकट्यानं न फिरणे किंवा थोडा आवाज करत फिरणं, रेडिओ TV चालू ठेवणं, बॅटरी टॉर्च रात्री वापरणं, ह्या उपाययोजना नागरिकांच्याकडून अपेक्षित आहेत. तसंच शेतीला पाणी देण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात रात्री पंप असतात, चालू असतात, तर तिथं आता माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सूचना देऊन ह्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसाची लाईट देण्याबाबतची देखील तजवीज केलेली आहे. त्यामुळं जास्तीत जास्त बिबट्यापासून लांब राहणं आता सध्या तरी उपाययोजना म्हणजे हीच करावी लागते. आणि जिथं जिथं बिबट्या नजरेस पडेल किंवा वन विभागाचं जिथं आपल्याला मदत हवी असेल तिथं वनक्षेत्र अधिकाऱ्यांना संपर्क करून बिबट्याचं लोकेशन दिल्यास आम्ही पुढची उपाययोजना करत आहोत.
सर, मुळामध्ये आता वन्यजीवांकडनं शेतकऱ्याच्या शेत पिकाचं नुकसान होतं, कधी कधी वन्यजीवांकडनं शेतकऱ्याला मृत्यू येतो. अशा प्रसंगी वन विभागाकडे जी मदत जी असते त्या संदर्भात काय सांगाल?
आता ही मदत खरं तर शासनानं ऑनलाईन केलेली आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की जे सर्वात जास्त मदत जाहीर करताना असं देशातलं पहिलं राज्य आहे की ज्यांनी पशु नुकसान किंवा पीक नुकसान, मनुष्यहानी याबाबत कायदा केलेला आहे आणि 60 दिवसांच्या आत मदत देणं बंधनकारक आहे. त्यामुळे असं म्हणजे अतिशय पुरोगामी तो आपला आहे की आपण नेहमीच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विचार करणारं हे राज्य आहे. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात चांगली तरतूद, आर्थिक तरतूद देखील ह्या करता राज्य शासनानं करून ठेवलेली आहे. त्यामुळे तत्काळ मदत देण्याचा आम्ही पूर्णतः प्रयत्न करत असतो आणि शेतकऱ्यांनी जसंही ज्यावेळेला नुकसान होईल त्यावेळी ऑनलाईन ॲप्लिकेशन दिल्यास तत्काळ त्यांना 60 दिवसाच्या आत मदत करणं आम्हाला शक्य होतं.
सर, दिवसेंदिवस टेकड्या जी ओसाड होतात, काही सामाजिक संस्था असतात ते पालकत्व घेण्यासाठी तयार असतात की तुमच्या वनक्षेत्राची जी डोंगर आहे त्या डोंगरावर झाडं लावण्यासाठी, तर त्या संदर्भात काय सहकार्य असेल?
निश्चितच पुण्यातून बऱ्याच संस्था आहेत, बऱ्याच कंपन्या CSR मधून पुढे येत आहेत. पुणे जिल्ह्यात अतिशय मोठ्या प्रमाणात जवळजवळ 3-3.5 हेक्टरवर ट्रायपार्टेड ॲग्रीमेंट करून राज्य शासनामार्फत पुन्हा एकदा टेकड्यांच्यावर देशी प्रजाती लावण्याचा कार्यक्रम वन विभागाच्या मदतीनं आपण राबवत आहोत. तर सर्व NGO आणि कंपन्यांना माझं आज देखील आव्हान आहे की त्यांनी एकत्रित येऊन जर अशा टेकड्या किंवा अशा जर जागा अडॉप्ट केल्या आणि त्या ठिकाणी लागवड करून त्याची देखभाल पुढच्या 5 ते 7 वर्ष केली तर पुण्याचं चित्र नक्कीच पलटलेलं दिसेल आपल्याला.
पुणे उपवन संरक्षक अधिकारी महादेव मोहिते साहेब आम्ही यांच्याकडनं जाणून घेतलेलं आहे. मावळ तालुक्याला नैसर्गिक साधन संपत्ती इतकी मुबलक आहे आणि ही वाढवण्यासाठी या ठिकाणी आता ग्लिरिसिडियासारखे वृक्ष काढून या ठिकाणी देशी वृक्षाचं रोपण करण्यात येत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.